तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Special police फोर्समध्ये पोलीस असल्याची बतावणी करून सुनील समाधान इंदोरे या हॉटेल चालकाची फसवणूक केल्याची तक्रार जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये तेरा जुलै रोजी दाखल करण्यात आली आहे. जळगाव जामोद तालुक्यातील धानोरा महासिद्ध येथील रहिवासी ढाबा मालक सुनील समाधान इंदोरे यांचा मा पूर्णा मा या नावाने मानेगाव फाट्यावर ढाबा आहे. या ढाब्यावर शेगाव तालुक्यातील जलंब येथील आरोपी अजय सिंग उर्फ सूरज सिंग प्रतापसिंग राजपूत वय पंचेचाळीस वर्ष, अक्षय प्रतापसिंग राजपूत वय तेहतीस वर्ष आणि सचिन रामेश्वर कंठाळे वय तेहतीस वर्ष या आरोपींनी पोलीस असल्याची बतावणी करून सदर ढाब्यावर अवैध दारूची विक्री होत असल्याचे सांगून ढाबा तसेच ढाबा मालक इंदोरे यांची कसून चौकशी केली. दरम्यान याबाबत इंदोरे यांना संशय आल्याने त्यांनी जळगाव जामोद पोलिसांना फोन केल्याने आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढला. त्यानंतर ढाबा मालक इंदोरे यांनी या संदर्भात जळगाव जामोद पोलिसात तक्रार दाखल केली असून या घटनेतील तिन्ही आरोपींविरुद्ध अपराध क्रमांक तीनशे त्रेचाळीस दोन हजार पंचवीस कलम दोनशे चार तीन पाच बी एन एस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास जळगाव पोलीस निरीक्षक श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल मोहाळे यांच्याकडे देण्यात आलेला आहे. M C N news मराठीकरिता जळगावहून संपादक राजीव वाढे.